दोन अक्षरांमध्ये राम सामावलेले आहेत, पण ते या ब्रह्मांडापेक्षाही खूप व्यापक आहे. शिक्षण, सहकार, शेती, पाणी, उद्योग अशा सर्वांगीण क्षेत्रांमध्ये कोल्हे साहेबांचे अलौकिक दिव्य कार्य होते. त्या कार्याचा आजही सुगंध दरवळत आहे. साध्वी सोनाली दिदी करपे. माजी मंत्री स्वर्गवासी शंकरराव कोल्हे साहेब यांच्या तिसऱ्या पुण्यस्मरणानिमित्त रामकथेचे आयोजन करण्यात आले असून सोळा मार्च रोजी सायंकाळी भव्य दिव्य मिरवणुकीने या कार्यक्रमाची सुरुवात झाली आहे. साध्वी सोनाली दिदी करपे यांची भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. फटाक्यांची आतिषबाजी, बँड असे पारंपरिक वाद्य असलेले सनई, चौघडा, संबळ, बँड या वाद्यावर भाविकांनी मनमुराद आनंद घेतला. महिलांनी डोक्यावर कलश घेऊन या मिरवणुकीत मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक माजी मंत्री स्वर्गवासी शंकरराव कोल्हे यांच्या तिसऱ्या पुण्यतिथीनिमित्त तहसील कार्यालय मैदान कोपरगाव येथे सहकार महर्षी शंकरराव कोल्हे विचारधारा ट्रस्ट व संजीवनी उद्योग समूह संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या सहकार्याने प्रभू श्रीराम कथा सोहळ्याचे आयोजन सोळा मार्च ते तेवीस मार्च दरम्यान करण्यात आले आहे. या प्रसंगी साध्वी सोनाली दिदी करपे ह्या बोलत होत्या. प्रारंभी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे व माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे यांनी उपस्थितांचे स्वागत केले. संजीवनी एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष नितीनदादा कोल्हे, कलावती ताई कोल्हे, संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे मॅनेजिंग ट्रस्टी अमितदादा कोल्हे, सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेक भैया कोल्हे, कोपरगाव तालुका स्वयंसहायता महिला बचत गटाच्या अध्यक्षा रेणुकाताई कोल्हे, श्रद्धाताई कोल्हे आदी या प्रसंगी उपस्थित होते. यावेळी सर्व मान्यवरांच्या हस्ते रामायण ग्रंथ व साध्वी सोनाली दिदी करपे यांचे विधिवत पूजन करण्यात आले. स्वर्गवासी शंकरराव कोल्हे साहेब यांच्या प्रतिमेचे पूजन ज्येष्ठ नेते दत्तूनाना कोल्हे, सुरेश अंकल कोल्हे, व्हाईस चेअरमॅन राजेंद्र कोळपे यांनी केले. या प्रसंगी सोनाली दिदी करपे यांची रामकथा ऐकण्यासाठी मोठ्या संख्येने भाविक या प्रसंगी उपस्थित होते. पहिल्याच दिवशी या कथेस मोठी गर्दी झाली होती.
खरं तर कथेच्या आरंभी कोणतंही कथासत्र असेल, सत्संग असेल, भगवंताच्या पवित्र नामानं त्या कथाभागाची सुरुवात केली जाते. आपण सर्वजण मिळून जे नाम जगाला आराम देतं अशा रामनामाचं चिंतन करत आपण कथेला आरंभ करू. अतिशय भक्तिभावानं, श्रद्धेनं सर्वांगाचे कान करून आणि आपल्या केवळ ओठांनीच रामाचं भजन करावं असं नाही, तर रोमा रोमानं सुद्धा रामभजन आमच्यासोबत गावं, एवढं समरस या कथेच्या आरंभी रामभजनामध्ये आमच्यासोबत आपण सर्वांनी व्हावं. प्रेमानं भजन करूया आपण आणि कथेला सुरुवात. राम
जय जय राम जय जय राम.
श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम,
श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम,
श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम,
श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम,
श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम,
श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम,
श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम,
श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम.
एक वचनी एक वाणी. मर्यादा पुरुषोत्तम राघवेंद्र सरकाराचं चरित्र जीवाचं दुःख कमी करणार आहे. रामकथा जीवनाची व्यथा कमी करणारी कथा आहे. संसारामध्ये तापलेल्या जीवाला शांत करणारी कथा. मानवी जीवनामध्ये जे दुःख आहे ना, त्या दुःखाच्या वजाबाकीचं एकमेव साधन म्हणजे श्री रामायण. रामायण अजून जुनं झालेलं नाही. तुम्ही सगळेजण लक्ष देऊन ऐकताय असं गृहीत धरून मी आता बोलायला चालू केलं. त्रेतायुगापासून रामचरित्र घडत आलेलं, म्हणजे त्रेतायुगात तर राघवेंद्र सरकारनं ते चरित्र जगले, पण राम जन्माला येण्याच्या अगोदर रामायणाची निर्मिती आहे.
एवढंही अनादि अनंत मर्यादा पुरुषोत्तम राघवेंद्र सरकाराचं चरित्र की जे मानवी जीवनाला दिशादर्शक आहे. एक माणूस म्हणून आपण जन्माला आलो तर मानवी देह आपल्याला प्राप्त झालेला आहे. मग आपण जगायचंय कसं, आपलं बोलणं कसं असावं, आपला व्यवहार कसा असावा, आपली कृती कशी असावी, तर या सगळ्या गोष्टींचं शिक्षण देणारं, आपल्याला जगण्याचं ज्ञान देणारं हे श्री रामायण आहे. आणि खरं सांगते तुम्हाला, जोपर्यंत राम कळत नाही ना तोपर्यंत जगणं माणसाला कळू शकत नाही. दोन हात, दोन पाय, दोन डोळे, दोन कान, एक नाक म्हणजे काही माणूस नाही झाला. खरं तर ही आकृती आहे माणसाची, पण या आकृतीमधला माणूस जोपर्यंत जागा होत नाही तोपर्यंत माणसाला सुद्धा माणूस म्हणता येत नाही. आणि आपल्यातला राम जागा करण्यासाठी, तो माणूस जागा करण्यासाठी रामकथेच्या अभ्यासाची प्रचंड गरज आहे. घराघरात महाभारत चाललेलं आहे. सासू सुनेचं जमाना, भावा भावाचा पटेना, नणंद आणि भाऊजाई दुश्मन सारख्या जगतायत, शत्रू सारख्या जगतायत. एखाद्याला आपण पाहावं तर कोणीतरी तोंड फुगवावं, कोणी आपल्याकडे पाहावं तर आपण त्याच्यावरती फुगावं. हे खूप चाललेले जगामध्ये प्रचंड स्वरूपामध्ये. या सगळ्या धावपळीमध्ये, कुठेतरी या सगळ्या व्यवहारामध्ये जरा कधीतरी मनाला विचारा, आपण आपलं माणूसपण तर हरवलो नाहीत ना? या सगळ्या गोष्टींची जाणीव करून देण्यासाठीच हे सात दिवसाचं रामकथारूपी सत्र स्वर्गीय सर सहकार महर्षी माजी मंत्री स्वर्गीय शंकररावजी गेनूजी कोल्हे साहेब यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्तानं कोल्हे परिवारानं भव्य स्वरूपामध्ये या रामकथा सत्राचं आयोजन केलेलं आहे. उद्देश एकच आहे की या कथेच्या माध्यमातून गढाळलेली मन स्थिर व्हावी आणि कुठेतरी माणसाला कळावं, मी माणूस आहे, माझं जगणं काय असलं पाहिजे, माझं बोलणं काय असलं पाहिजे, माझा व्यवहार काय असला पाहिजे, माझी कृती काय असली पाहिजे. आणि कुठेतरी कुणीतरी आपलं परीक्षण करून आपल्याला कुठल्या तरी चौकटीत बसवावं, याच्या अगोदर आपणच आपलं परीक्षण करावं, याच्यासाठी स्वतः परीक्षण परीक्षण झालं पाहिजे आणि ते परीक्षण आपणच आपलं व्हावं म्हणून ही रामकथा आहे. खूप काही बोलत जाणार आहे मी तुमच्यासोबत, फक्त माझ्या शब्द शब्दाकडे लक्ष देऊन त्या शब्दाला समजून घेण्याचा प्रयत्न करा. असं नको व्हायला रामकथा थेट तुमच्या कानातून हृदयात जावी याच्यासाठी कोल्हे परिवाराचा हा सगळा अट्टहास आहे. पण असं नको व्हायला की कानाऐवजी ते डोक्यावरून जावी आणि ते डोक्यावरून जाणारच नाही याच्यासाठी आताच्या क्षणापासून कथेच्या शेवटच्या दिवसाचा शेवटचा जो असेल ना वेळ, त्या शेवटच्या क्षणापर्यंत माझा प्रयत्न असणार आहे आणि या प्रयत्नात मला यश येणार आहे. हा माझा वीस वर्षाचा अनुभव आहे, हे मला माहिती आहे.
राम कळाले पाहिजेत आपल्याला. दोन अक्षरामध्ये राम सामावलेले आहेत, पण या ब्रह्मांडापेक्षा ते व्यापक आहेत, खूप व्यापक आहेत, खूप विशाल आहेत. राजकारणाच्या क्षेत्रामध्ये ज्यांचं व्यक्तिमत्व विकसित झालं, माजी मंत्री स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब. खरं तर स्वर्गीय साहेबांचं नाव जेव्हा कथा कथेची सेवा माझ्याकडे देत असताना मला नावही सुचवलं की साहेबांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा कार्यक्रम आहे आणि सगळे बॅनर बोर्ड मोबाईल व्हॉट्सअपच्या माध्यमातून आणि इथे लागलेले जेव्हा पाहिले तेव्हा लक्षात आलं साहेबांचं नाव शंकररावजी कोल्हे साहेब आहे, स्वर्गीय साहेबांचं नाव, आणि रामकथेचं आयोजन केलेलं आहे. खरं तर ही रामकथा भगवान शंकराची अतिशय प्रिय कथा आहे. महादेवाला सगळ्यात जास्त काय आवडत असेल तर ती रामकथा आवडते. त्याच भगवान भोलेनाथाचं नाव ज्यांनी ज्यांना प्राप्त झालं आणि उभ्या आयुष्यामध्ये शेवटच्या श्वासापर्यंत जनसेवेचा विडा ज्यांनी उचलला, तो समर्थपणे पेलला, पेललाच नाही तो वारसा आपल्या परिवाराला दिला. माझं आयुष्य जन जनसेवेमध्ये गेलं, लोकांच्या सेवेमध्ये गेलं, गोरगरीब लोकांच्या सेवेमध्ये मी माझं आयुष्य घालवलं. आता इथून पुढे तुम्ही या राजकारणाच्या समाजकारणाच्या क्षेत्रामध्ये हा विचारांचा, हा कार्याचा, हा सेवेचा वसा समर्थपणे सांभाळा. हे एक वैचारिक वारसा देऊन गेले. खरं तर संपत्तीचा, पदाचा, या सगळ्या गोष्टींचा वारसा प्राप्त होणं साहजिक आहे आणि तो पेलणं सुद्धा साहजिक आहे, पण चांगल्या लोकांच्या विचाराचा वारसा जपणं हे सगळ्यात अद्भुत आहे आणि ते जमलं या कोल्हे परिवाराला. त्यातूनच हा कार्यक्रम साकारलेला आहे. सर्वसामान्य शेतकरी कुटुंब ते महाराष्ट्र राज्याचे तीन वेळा मंत्री असा ज्यांचा सोपा नाही म्हणता येणार बरं, हा संघर्षमय प्रवास आहे सगळा. आणि असं कधीच समजायचं नाही की मोठी पदं, काही गोष्टी माणसाला सहज प्राप्त होत असतात. नाही नाही, एखादं पद, एखादी गोष्ट, एखादी भूमिका, एखादी जबाबदारी किंवा एखादं एखादं एक काही गोष्ट आपल्याला जर प्राप्त झाल्या ना तर त्या सहज मिळाल्या नसतात. त्या खूप प्रयत्नातून, आपल्या सेवेतून, आपल्या कामातून, आपल्या कर्तृत्वातून, आपल्या संघर्षातून आपल्याला मिळालेल्या असतात त्या. तर अगदी स्वर्गीय साहेबांचं जीवन पूर्ण संघर्षातून विकसित झालेलं.
सहकार, शिक्षण, शेती, पाणी, उद्योग असं सर्वांनी क्षेत्रामध्ये ज्यांचं अलौकिक दिव्य कार्य आणि त्या त्यांच्या त्या कार्याचा आजही सुगंध दरवळतोय, ती ओजस्विता, ती तेजस्विता या सगळ्या गोष्टीतून लक्षात येते. वैचारिक, सामाजिक, धार्मिक कार्याची आवड असणारं व्यक्तिमत्व आणि महाराष्ट्रातील परखड नेते म्हणून ज्यांची एक ओळख आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाचा जो ठसा, तर हा सगळा प्रभाव आपल्याला इथे साहेबांच्या पाठीमागे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो आहे. खरं तर चोवीस मार्च एकोणीसशे एकोणतीस ही स्वर्गीय साहेबांची जन्मतारीख आणि त्यांच्या मृत्यूची तारीख सोळा मार्च दोन हजार बावीस. वयाच्या त्र्याण्णव्या वर्षी, म्हणजे दीर्घ आयुष्य जगून, आणि पहा ना आज सुद्धा सोळा मार्च तारीख आहे आणि या कार्यक्रमाची सांगता तेवीस चोवीस पर्यंत होऊन जाईल. म्हणजे हे दोन्ही तारखा कशा जुळून आलेल्या आहेत. एक म्हणावंसं वाटतं मला किंवा एक बोलावंसं वाटतं, या जगामध्ये खूप माणसं जन्माला येतात, खूप माणसं जन्माला येतात, पण किती आले आणि किती गेले काहींची तर बेरीजच लागत नाही. पण काही माणसं अशी अद्भुत असतात ना, जन्माला आपल्यासारखीच येत असतात, पण कर्तृत्वानं ती एवढी मोठी होतात, ती माणसं एवढी मोठी होतात, कोणी त्यांच्या बोटाला धरून तो प्रवास करतं, जीवनामध्ये यशस्वी होतं, कोणी त्यांच्या सावलीखाली मोठं होतं. पुढचं वाक्य ऐका, कोणी बोटाला धरून मोठं होतं, कोणी सावलीखाली मोठं होतं, तर कोणी त्यांच्या नावावर मोठं होतं. असं मोठं नाव असणारे स्वर्गीय शंकररावजी गेनूजी कोल्हे पाटील साहेब. तर त्र्याण्णव वर्षाच्या त्र्याण्णव वर्ष आयुष्याचा जो त्यांचा कालावधी आहे, या कालावधीमध्ये खूप काही गोष्टी साहेबांनी स्वतःच्या जीवनामध्ये केल्या. त्यातून अनेकांचं कल्याण, गोरगरिबांचं भलं. मग मी आत्ताच बोलले की शैक्षणिक असेल, सहकार असेल, शेती, पाणी, उद्योग, म्हणजे सर्व स्तरातल्या लोकांसाठी त्यांचं सेवा कार्य झालेलं आहे.
शेतकऱ्यांसाठी केलं, विद्यार्थ्यांसाठी केलं, गोरगरिबांच्या लेकरांसाठी केलं, लेकीबाळींसाठी कार्य केलं. व्यापारी वर्ग असेल किंवा बुद्धिमान लोक असतील किंवा एकत्र संघटनाची जी ताकद आहे सहकार क्षेत्राची, त्या संघट संघटना या माध्यमातून सुद्धा अनेक लोकांना जोडून, अनेक लोकांना एकत्र आणून, अनेकांचे चांगले विचार एकत्र आणून त्यातून चांगलं करण्याचं काम स्वर्गीय साहेबांनी केलं.